फेस्कॉम उत्तर मराठवाडा विभाग, फेस्कॉम संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड, नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती, नांदेड शहर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक संघ व स्वामी समर्थ मंदिर तथा अन्नछत्र विश्वस्त मंडळ सोमेश कॉलनी नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 ऑक्टोबर रोजी हजारो ज्येष्ठ नागरिकांचा एक आगळा वेगळा सामूहिक तथा भव्य दिव्य असा ज्येष्ठ मायबाप वाढदिवस साजरा करण्यात आला.
स्वामी समर्थ मंदिरमध्ये राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन निमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते आयोजक आमचे आदरणीय डॉक्टर वैद्यसाहेब, कुंटुरकर साहेब, तसेच आमचे बापू दासरी साहेब यांनी सर्वांनीच यांच्या समितीने हे कार्यक्रम आयोजित केले आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थिती करवार आमचे काका, ज्येष्ठ मंडळी आणि पाटील साहेब, लातूरून आलेले पाटील साहेब आणि देशमुख साहेब असे बरेच या कार्यक्रमाला उपस्थित लावली. सर्वांनीच ज्येष्ठ मंडळींनी, माता भगिनी, हा जे कार्यक्रम यासाठी ठेवण्यात आलेला आहे डॉक्टर साहेबांनी की आई वडिलाचा वाढदिवस आपण
1 ऑक्टोबर जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा जगभर साजरा केला जातो. तद्वतच पूर्ण आपल्या भारतामध्ये सुद्धा आजकालचा दिवस साजरा केला गेला. आज आपल्या नांदेडमध्ये आदरणीय आमदार कल्याणकर साहेब, बालाजी कल्याणकर साहेब यांच्या उपस्थितीतच हा वाढदिवस साजरा करावा असा आमचा अट्टाहास होता, कारण ते अत्यंत हाडाचे कार्यकर्ते आणि गोरगरिबाचे मायबाप असलेले असे आमदार त्यांच्या हातून हो अशी आमची मनोमन इच्छा होती. आणि त्यांना आम्ही मोर्चाच्या दिवशीच त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि त्यांनी मोठ्या मनानं एक क्षणाचाही विलंब न करता मान्य केलं होतं. आणि त्या शब्दाला जागून आज बरोबर ते एवढ्या कामाच्या घाई गडबडीतसुद्धा ते आले आणि सर्व सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवस साजरा केला. त्यांच्या हाताने केक कापून करण्यात आला. हे एक जगातलं मी सांगतो सगळ्यात मोठं उदाहरण असू शकेल, कारण आमदारासारख्या माणसाने आपल्या आई वडिलाचे ऋण व्यक्त करण्यासाठी आज सामूहिक वाढदिवस साजरा केला. हा अशा प्रकारचा सगळ्याच प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे, त्याचे ऋण व्यक्त करायला पाहिजे, कारण देशाला समृद्ध करण्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचाच फार मोठा वाटा आहे. खऱ्या अर्थानं ते राष्ट्राचे शिल्पकार आहेत.